लॉक उघडलं तर बघतोय तर सगळ्या <laughs> घरात पाणी पाणी झालतं. जास्त करून आहे ना हॉल आणि बेडरूममध्येच खूप पाणी झालतं. काही समजत नव्हतं कसं बाहेर काढायचं. हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami Samarth आणि गुड मॉर्निंग. आणि खूप दिवस झाले नाही म्हटलं, 3-4 दिवस झाले आपले ब्लॉग काय आले नाहीत. बऱ्याच ताईंनी कमेंटसुद्धा केल्या, त्याबद्दल सॉरी, कारण 2-4 दिवस काही ब्लॉग वगैरे शूट केलाच नव्हता आणि तुमच्यासोबत पण शेअर करता आलं नाही. तर काय करत होतं आहे, रोज काय शेअर करायचं आणि जे काही मी आता रोज तर घरातच असते, कुठं बाहेर वगैरे गेलं तरी तुम्हाला असं नवीन काहीतरी बघायला भेटेल असं मला वाटतं. पण घरात असल्यामुळे रोज तेच तेच दाखवायचं आणि ते तुम्हाला बघायलासुद्धा कंटाळा येईल, त्यासाठी मी 3-4 दिवस त्यामुळेच गॅप घेतलेला. तर चला बघूया आजच्या दिवसात काय काय होईल, ह्या व्हिडिओमध्ये मी शेअरच करेन, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथं मी सकाळची तयारी म्हणजे सकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत आहे. पीठ वगैरे मळून घेतले, आता चपात्या लाटायचेत. त्यानंतर मग मी भांडीसुद्धा घासून घेतली आणि खरंच आज खूप भांडी होती. मला समजतच नाही, स्वयंपाक तर फक्त दोघा तिघाचाच असतो आणि भांडी एवढी कशी पडतात हेच समजत नाही. त्यामुळे मला भांडी घासायचं खूपच कंटाळा येतो. कपडे वगैरे धुवायला खूप आवडतं पण भांडी घासायला अजिबात आवडत नाही. तर मी भांडी घासायचं म्हटलं की काय करते माहिती आहे का, कोणाला तरी आपलं गावाकडे वगैरे मम्मीला वगैरे फोन लावते आणि साईडला असा स्पीकर ऑन करून ठेवते आणि आपलं बोलत भांडी घासते. त्यामुळे भांडी कशी घासून होतात हे सुद्धा समजत नाही आणि दिवसभर काय नंतर फोन वगैरे लावायला टाईम पण भेटत नाही. एडिटिंग वगैरे जे काही प्रमोशनचे व्हिडिओ असते त्याला शूट करायला एका मिनटाचा व्हिडिओ असतो, 1-2 मिनटाचा, पण त्याला अख्खा दिवस जातो. कसं शूट करायचं, काय बोलायचं, ते जे काही इंग्लिशमध्ये शब्द वगैरे असते ते सुद्धा खूप अवघड जातं, त्यामुळे बराच वेळ लागतो आणि मग दिवस कसा जातो हे सुद्धा समजत नाही. त्यामुळे मी जेव्हा पण भांडी घासायला लागेल तेव्हा मी फोन लावते. असं कसं अधूनमधून गावाकडे वगैरे फोनसुद्धा केला पाहिजे, बोललं पाहिजे. तर म्हणून मी भांडी घासतानाच हे करत असते आणि त्यानंतर मग जे काही एडिटिंग वगैरे आहे ते करते. तर बघू शकते एवढी भांडी होती आज, तिन्ही कुकर ह्याच्यामध्ये होते, घासायला होते. तर परत परत ताईंच्या कमेंट येतात की हे लिंक दे कुकरची, तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत असते, तुम्ही एकदा चेक करत जावा जेणेकरून तुम्हालासुद्धा तिथून घ्यायला सोपं पडेल. नंतर मग लिंक वगैरे द्यायचे म्हटलं थोडासा टाईम जातो तिथून कॉपी करायचे वगैरे, त्यासाठी मी अगोदर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत जाते, प्लीज चेक करत जावा.
अन्वीला त्या दिवशी कपडे आणले डेली यूजसाठी. आता उन्हाळा पण सुरू झाला आहे आणि तिला जे अगोदरच्या पॅन्टी आहेत ना ते खूपच हे ते हाईट वाढल्यामुळे थोडेसे हे होत होत्या. आणि मग आता नवीन आणि मी दाखवते एक एक करून तुम्हाला सर्व टी शर्ट.
हे ना मी ती डेलीसाठी टी शर्ट घेतले.
सरळ दाखव ना.
हे असं बघा किती छान आहे.
छान आहे ना कापड, खरंच खूप छान आहे असं डेली यूजसाठी. आणि आता उन्हाळा लागला ना, गरम पण खूप होतं त्यासाठी. आणि तिने आता घातलेला आहे तो पण त्याच्यातलाच आहे.
आणि हे पण.
हां, ती पॅन्ट पण असे 4 टी शर्ट आणि 4 पॅन्टी आणलेत.
आता मी हे दाखवलं, आता मी नेक्स्ट दाखवते. आणि ही लय छान आहे, मी संध्याकाळी झोपताना हे घालते रोज, हो ना.
<laughs> हे जे कापड खूप सॉफ्ट आहे आणि धुतल्यानंतर कलर वगैरे काही जात नाही आणि तिला घालायला पण अगदी कम्फर्टेबल वाटते, गोळा वगैरे होत नाही धुतल्यानंतर सुद्धा आहे तसा हा कपडा राहतोय.
हां हां.
तर
आणि हे मला दोन ड्रेस खूप आवडले. आता मी दुसरी चॉईस करते. आणि हे मला असं ही नूबी बघायलाच घालून जाणार आहे, नूबीसाठी आहे ना असं.
<laughs>
ओ इथं
कोणता कलर आहे तो?
ब्राऊन कलर आहे. आता मी ही स्लो
ब्राऊन का?
आणि ही छान आहे
ब्राऊन नाही तो, काहीतरी म्हणते का त्याला,
चॉकलेट. आणि ही मी ते
पॅन्टी पण अशा कॉटनमधूनच घेतलेत.
छान आहे पण
उभं राहून दाखव पॅन्ट.
हे असे बसते मी.
बसते. हे आहेत ना, ह्या दोन जरा वेगळ्यामधून आणलेत. असं खाली आहे ना, हे आहे काय म्हणतात, ट्रॅक पॅन्टसारखं. आणि ते दोन आहेत ना ते आपलं कॉटनमधून असे.
छान आहे आणि खूप सॉफ्ट.
ह्या दोन वेगळ्या आहेत आणि ह्या दोन वेगळ्या आहेत.
आणि ह्याचं कापड पण छान आहे, खूप सॉफ्ट आहे. आता दुसरं
आणि असे थोडेसे जरा मोठेच घेतलेत, कारण काय होतंय कापड काय खराब होत नाही आणि नंतर मग ते उंचीला कमी येतात, मग आणि काय घालं नाही का तर तिला असं बरोबर पायाबरोबर पाहिजे, थोडं पण वरती नको.
आता हे नेक्स्ट वाले, हे खूप छान आहे आणि ह्याचं कापड पण छान आहे, पर्पल कलरचे आणि खूप सॉफ्ट,
पर्पल नाही बा, नेव्ही ब्ल्यू आहे,
नेव्ही ब्ल्यू कलरचे आहे आणि खूप सॉफ्ट आहे ह्याचं कापड. आणि ही एकदम छान आहे, म्हणजे मी रोज घालेन असं. हे ही आहे, हे आता घालून दाखवते बघा.
लागल हाताला हे काढणार.
ते वाटले माझे डेली यूजचे कपडे नक्की सांगा आणि तुम्ही पण घ्या.
त्यानंतर मग आम्ही दोघी पण जेवायला घेतलं. सकाळी काही नाश्ता वगैरे केला नाही. आता उन्हाळा लागल्यापासून सकाळचं नाश्ता वगैरे काही नको वाटतं आणि खरंच भूक पण एवढी लागत नाही. तर इथं अन्वीला मी एका ताटामध्ये जी काही छोल्याची भाजी होती, म्हणजे मिक्स होती, चपाती आणि थोडंसं भात आणि थोडंसं जे चिवडा आहे मकेचा ते सुद्धा दिला आहे. आता ते सुद्धा जेवण घेते आणि मी सुद्धा घेते जेवायला. तर रोजचंच असं असतं. आणि मी आज काही सुट्टी होती, पण अन्वी जेव्हा स्कूलमध्ये जाईल ना तेव्हा ती स्कूलमधून आले की आम्ही दोघी जेवण करून घेतो. तर मसाला ताकसुद्धा बनवलेलं, कारण आता उन्हाळा खूप वाढला आहे आणि मुलांना किंवा आपल्यासाठी सुद्धा मसाला ताक.
हां दाखव, असं असं दाखव ना. तर ही आहे, कोण आहे अनु हे? तर अन्वीचं चालले फोटो पाहायचं, काढते लावते. आणि ही पण मला वाटते तर दोन महिन्याचे असेल, 2-2.5 महिन्याचे. हो ना अन्वी? 2 ते 3 एवढं पण आता लक्षात नाही, पण 2-2.5 महिन्याचे असेल तेव्हा काढलेला. छोटंसं बाळ होतं, आता मोठं झाले. हो ना? बघू इकडे तू एक मिनिट. <laughs> तर ही अन्वी आणि ही पण अन्वी, दोन्ही अन्वी. तर ह्या दोघी पण अन्वी आहेत, है ना? हे मोबाईलमधनंच फोटो जे काढलेले होते ना त्याचीच कॉपी बनवून आणलेत. असं म्हणजे कॅमेऱ्याने वगैरे नाही काढले, त्यामुळे असं दिसते.
म्हणजे प्रिंट काढून केलं.
प्रिंट बरं धर ठेव लाव. <laughs> कशी दिसते दोन दोन शेंड्या. हं शेंड्या आहे का? इकडे एकदा बघ ना मम्मासाठी.
तर आता उन्हाळासुद्धा खूप वाढला आहे आणि जसा उन्हाळा वाढला आहे तसं माझ्या चेहऱ्यावरसुद्धा पिंपल्स यायला चालू झालेत, कारण प्रत्येक उन्हाळ्यात हा मला प्रॉब्लेम होतोच. त्यासाठी आज म्हटलं चला एक फेस पॅक बनवावा आणि तो चेहऱ्यावरती लावावा आणि ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावा. खूप छान रिझल्ट येतो, तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथं मी सब्जा घेतलेला आहे, अजून वेगळं काही नाव असेल पण 1 चमचा सब्जा घेतलेला आहे आणि अर्धा कप मी त्यामध्ये दूध ओतलेलं आहे. आता हे चांगलं भिजत ठेवायचं,
तर 20 मिनटं तरी ठेवायचं, जेणेकरून व्यवस्थित असं भिजेल. आणि त्या दिवशी काय झालं हे तुम्हाला सांगायचं होतं, कारण 4-5 दिवस झाले, 2-4 दिवस झाले आपले काही व्हिडिओ आलेच नाही, त्यामुळे ते शेअर करायचं राहूनच गेलं. म्हणजे मला वाटते 2-3 दिवसापूर्वी अन्वीला जे डेली यूजचे कपडे आणायचे होते ते आणायला गेलतो आम्ही बाहेर. 8:30चा टायमिंग असतो पाण्याचा, 8:30ला पाणी येतं. पण त्या दिवशी काय झालं, टँकर लेट आला आणि आम्ही गेल्यानंतर मला वाटते आम्ही 9-9:30च्या दरम्यान गेलतो बाहेर, कारण हिच्या पप्पाला पण लेट होतं यायला रोज. आणि मग आम्हाला वाटलं तोपर्यंत आम्ही येईल आणि टँकर पण <coughs> मला वाटते 10च्या दरम्यान आला आणि तिथून टँकरचं पाणी सर्व हे होईपर्यंत नंतर तिथून सोडलं पाणी. नाही म्हटलं तर अर्धा पाऊण तास त्यातच गेला. आणि नंतर मग हिला कपडे घेतले आणि म्हटलं मग आम्ही बाहेरच काहीतरी खाल्लं. आणि मग घरी येत मी कॉक थोडासा असा तिरका करून गेलते, जे टाकीत पाणी पडतं ना ते असं थोडंसं तिरका करून गेलते, जेणेकरून काय म्हटलं पूर्ण टाकी रिकामी केलती. जे काही भांडे वगैरे आहेत एक्स्ट्राचे ते भरून ठेवलेले आणि टाकी म्हणजे वरचं जे टाकी आहे ना ती सर्व रिकामी केलती जेणेकरून भरेल. आणि मी तिरकासुद्धा कॉक केलता जेणेकरून जास्त पाणी वाया जाणार नाही त्यासाठी. तर झालं काय, पाणी असतं रोज 15 मिनटं आणि त्या दिवशी कसं काय 20 मिनटं सोडलं, त्यामुळे पाण्याचा एवढा प्रेशर झाला, टाकी गच्च भरली आणि टाकीतलं पाणी असं दरवाजाच्या म्हणजे सगळीकडूनच वर आता टाकी आहे ना बाथरूमच्या सर्व चारी बाजूने असं पाणी पडायला लागलं आणि पलीकडे पडलेलं टॉयलेटमध्ये गेलं, पण ह्या साईडने पडलेलं सर्व पाणी बाहेर आलो आणि सर्व घरात आम्ही आलो. नाही म्हटलं तर आम्ही 10:30 10:45 वाजेपर्यंत आलतोच आणि नुकतंच पाणी गेलतो आणि दार उघडलं, लॉक उघडलं तर बघतोय तर सगळ्या <laughs> घरात पाणी पाणी झालतं. जास्त करून आहे ना हॉल आणि बेडरूममध्येच खूप पाणी झालतं, काही समजत नव्हतं कसं बाहेर काढायचं. आणि असं वायपरने वगैरे हे केलं असतं पण कुठूनच जागा नाही बाहेर निघायला असं पाणी. फक्त Kitchen मध्ये काहीच पाणी गेलं नव्हतं, पण बेडरूममध्ये तर खूपच पाणी होतं. हॉलमध्ये ह्या कोपऱ्यापर्यंत पाणी आलं होतं. हे स्वामींचा फोटो आहे ना त्या कोपऱ्यापर्यंत एकदम असं गच्च, थोडंसंच कमी होतं बाहेर जायला, नाही तर बाहेरसुद्धा सर्व जिन्यावर पाणी गेलं असतं. मग परत आलो आम्ही, ह्यांनी पण काढू लागितलं आणि मी पण काढलं आणि चाललेलं त्या पाण्यामध्ये खेळायला. तर असं झालं नाही म्हटलं तर आम्ही 1-1.5 तास घरातलं पाणीच काढत होतो. एवढं पाणी झालं ना खरंच मला तर काही सुचत पण नव्हतं. आणि जे पाणी सोडतात ना त्यांनी मला फोन पण केला होता की पाणी सोडू का, का सकाळचं सोडायचं, पण मी म्हटलं जाऊ द्या आपल्यामुळे कशाला उगं, सोडा म्हटलं मी. कॉक असं तिरका केला आहे, होऊन जाईल, टाकी पण भरेल, पण मला काय माहीत हे जास्त वेळ पाणी सोडतील, त्यामुळे नाही म्हटलं तर 5 मिनटाचं मला अंदाज आहे रोजचा पाणी भरते, त्यामुळे 10-15 मिनटात टाकी भरून जाते, पूर्ण खाली झाली की 15 मिनटात पूर्ण टाकी भरते. पण त्यांनी 5 मिनटं एक्स्ट्रा पाणी सोडल्यामुळे सर्व घरात पाणी झालं. दरवाजा लावलेला होता तरीसुद्धा ते काय म्हणतात जे सापट असते ना वरती त्यातून असं पाणी बाहेर पडत होतं. आणि बेडरूममध्ये तर खूपच पाणी झालं होतं. मग आम्ही नाही म्हटलं तर 12:30 वाजेपर्यंत सर्व पाणी काढलं. असं कापड असं टाकायचं, जे जुने टावेल आहेत ते, आणि ते परत त्या पाण्यात टाकून परत ते पाणी पिळून हे करायचं. असं पाणी म्हणजे पिळून पिळून कापडाने पिळून असं पाणी सर्व मी हॉलमधलं काढलं, त्यांनी बेडरूममधलं. आणि हॉलमध्ये काय एवढं काय वाटलंच नाही, कारण हॉलमध्ये आहे ना जे सोफे आहेत ना त्याला पाय आहेत, उंच आहेत एवढे एवढे, जे काय म्हणतात असे असे पाय असल्यामुळे सोफ्याचं काहीच एवढं वाटलं नाही, पण बेडच्या खाली पूर्णपणे पाणी गेलतं. आणि ते बेड कसं आहे, आम्ही घरी बनवलेलं आहे, घरी बनवून घेतले, त्यामुळे त्याला पाय वगैरे काहीच नाहीत आणि असं उचलाय पण येत नव्हतं आणि काहीच नव्हतं. तरीसुद्धा मी जेवढं येईल तेवढं बाहेर तेवढं पाणी मी पुसून घेतलं. म्हटलं आता जे काही व्हायचं ते होऊ दे, कारण जरी मी त्यातलं सामान काढलं असतं आणि वरती असं उचललं असतं तरी तो बॉक्स काही उचलतच नाही. आणि सगळं अटॅच असल्यामुळे तो पंप वगैरे, पंप तर खूप जड आहे त्या बेडमधला, त्यामुळे ते म्हटलं नकोच आता. म्हणजे कसं पाणी जेवढं नितळ आणि ह्या साईडला पाणी येत होतं असं.
Petrol pump.
<laughs> Petrol pump नाही तसला, हायड्रोजनिक काहीतरी असं म्हणतात पंप आहे तसला. आणि मग ते पाणी ह्या साईडने यायचं, म्हणजे दरवाजाच्या साईडने. त्यामुळे मी म्हटलं जेवढं नितेल पाणी इकडे येईल तेवढं पुसून घ्यायचं आणि नंतर बघूया आत येते की नाही. पण मग तेवढं नाही म्हटलं तर एवढं पाणी आलं बाहेर, कारण आतमध्ये जायला पण एवढं जागा नाही, कारण ते फरशी बरोबरच आहे, तरीसुद्धा पाणी गेलं असणार. पण आता बघूया, कारण ते आहे प्लाउडचं म्हणजे लाकडाचं आणि पाणी गेलं की ते खराब होतं. पण मला नाही वाटत पाणी साचून राहिलं असेल, पण काय माहीत आता ते उचलून बघता पण येईना आणि काय होणार असं झालं त्या दिवशीचा गोष्ट. आणि खरंच मला खूप वैताग आलता आणि कसं काय करावं हे समजत नव्हतं, कारण एवढं पाणी झालतं आणि अन्वीला त्यात मजा येत होती, का तर पाणी झाले घरात स्विमिंग पूल झाल्यासारखं तिला झालतं आणि सगळ्या पाण्यात इकडून तिकडून करायचे. नंतर तिला मी ओरडलं, कारण ह्या फरशीवर एवढं घसरतं पाण्यामध्ये. आणि मग ती एका साईडला बसली, तिची तिची कपडे जे आणलेले ती ट्राय करत होती. आणि मला फक्त टेन्शन आहे, पाणी आम्ही सर्व काढलं, 1-1.5 तास गेला, पण ते बेडचं टेन्शन आहे, कारण ते पाण्याने लाकूड कुजतं आणि मग ते खराब व्हायचं, कारण आत्ताच बनवलेलं आहे, 1-1.5 वर्ष पण नाही झालं. तर असं झालं तर त्या दिवशीचं खरंच खूप म्हणजे खूप टेन्शन आलं. तर 1-2 दिवस तर माझं त्या बेडकडेच लक्ष असायचं की पाणी कुठून बाहेर निघते की का, कसं उचलू असं तसं. पण हिचे पप्पा म्हटले ते काय उचलता येणार नाही आणि उचललं तरी इकडं तिकडं सरकवायला सुद्धा जागा नाही, कारण बेडरूम खूप छोटा आहे आणि त्या हिशोबानेच आम्ही बेड बनवलेलं. पण असं म्हटलं आता जे काय व्हायचं ते होऊ द्या. तर चला आता ते भिजले का बघते आणि व्यवस्थित असं एकदा तुम्हाला पॅक लावून दाखवते. खरंच खूप छान आहे. आता जसा उन्हाळा चालू झाला आहे ना तशी मला चेहऱ्यावरती पिंपल्स येते. प्रत्येक उन्हाळ्यात मला हा त्रास होतो, हीट खूप आहे आणि हीट वाढली की हे असं होतं. तरीसुद्धा चहा अधूनमधून मी बंद केलेला आहे, कधीतरी असा 2-3 दिवसातून पिऊ वाटला तर पिते, तरीसुद्धा मला हीट जास्त असल्यामुळे बघा हिथं पिंपल्स आले. तर म्हटलं चला एक Home रेमेडी करावी आणि ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावी. तर चला आता ते बघते व्यवस्थित भिजलेत का नाही आणि ग्राइंड करून घेते आणि नंतर मग पुढची मी स्टेप तुम्हाला सांगते.
तर नाही म्हटलं तर 20-25 मिनटं मी भिजून दिलेले आहेत. पाण्यात जसे लगेच फुगते तसे दुधामध्ये लगेच काही फुगत नाही, त्यामुळे थोडा वेळ ठेवायचं. आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मध टाकलेला आहे आणि हे आता ग्राइंड करून घेणार आहे. एकदम असं बारीक पेस्ट करून घ्यायची. पेस्ट काय होत नाही, असं जेली टाईप होतं. तुम्हाला पुढे मी दाखवेनच कसं झाले काय. आणि ह्याचा रिझल्ट खरंच एक नंबर आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता असं जेली टाईप होतं. लावताना जरा वेगळं वाटतं कारण खूप चिकट चिकट असतं, व्यवस्थित असं लावतासुद्धा येत नाही. तर तुम्हाला दाखवेनच आता पुढे मी कसं लावते काय, आणि तुम्हाला ते कसं तर बघून वाटेल कारण ते बघताना जरा वेगळं प्रकारचं दिसतंय, तरीसुद्धा ह्याचा रिझल्ट खूप छान आहे. आणि हे सब्जाचं आपण पाणी वगैरे पितो, पाण्यामध्ये भिजत घालून पितो, तर ते आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप छान आहे. हायड्रेट राहते आपलं शरीर. आणि आता स्किनला लावल्यावर सुद्धा स्किनसुद्धा अगदी छान होते, ड्राय वगैरे पडत नाही. तर आता बघा ही अशी पेस्ट केलती मी. आणि लावताना जरा खूप अवघड जाते कारण व्यवस्थित असं लागलं जात नाही. थोडा वेळ म्हणजे जास्त टाईम लागतोय लावताना, पण व्यवस्थित असं लावायचं, जसं की आपण लेप देतो तसा लेप लावायचा. आणि बघू शकता इकडं तिकडं पडत होतं, पण मी तसंच हळूहळू लावलं. थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर म्हटलं असं तोंडाला पण लावा, पण परत नको म्हटलं, म्हणून होठ असे रिकामे ठेवले. होटांना नाही लावलं, डोळ्याच्या साईडने थोडं थोडं. आणि असं डोळ्यावरसुद्धा लावलं तरी खूप चांगलं आहे, कारण जे काही आपले डार्क सर्कल वगैरे असते ते रिमूव्ह होते व्यवस्थित असे. पण काय होते आता मी व्हिडिओ शूट करते त्यामुळे मी डोळ्याला वगैरे लावलं नाही. दुसरं कोण तुमच्याकडे लावणार वगैरे असेल तर असं सरळ झोपून व्यवस्थित असं लावायचं, जसं फेशियल वगैरे करतात ना तसा लेप लावून घ्यायचा व्यवस्थित असं. आणि 15-20 मिनटं किंवा 25 मिनटं तुम्ही शांत झोपू शकता. आणि आता नाही म्हटलं तर 20-25 मिनटं झालेत. आणि रिमूव्ह कसं करायचं, पाण्याने अजिबात करायचं नाही. पाण्याने करायला जाल तर व्यवस्थित असं निघणार नाही, कारण हे खूप चिकट आहे. तर अगोदर काय करायचं, आपण जसं लावले तसंच काढायचं. तर इथं मी आता चमच्याच्या मदतीने काढत आहे. तर बघू शकता रिझल्ट तुमच्या समोरच आहे. खूप छान रिझल्ट येतो. तुम्ही आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा करू शकता. ह्यानी काही साईड इफेक्ट होत नाहीत, कारण हे एकदम असं नॅचरल आहे. कारण सब्जा जसं खायला चांगला आहे, रोज आपण त्याचं पाण्यामध्ये टाकून भिजत घालून ते पाणी पिऊ शकतो. शरीराला सुद्धा खूप छान फायदा होतो आणि आपण त्वचेवरती म्हणजे स्किनवरती लावल्यावर सुद्धा खूप छान फरक पडतोय. बघू शकताय मगाशी जसा चेहरा दिसत होता त्यापेक्षा आता किती छान रिझल्ट आलाय. तुम्ही खरंच एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. जरा करताना केस येत होती म्हणजे वेगळंच असं चिपचिप असं होतं, पण तसंच हळूहळू काढायचं. आणि मीच चाललेली मम्मी मी काढू का असं तसं, कारण ते एकदा चिकटलं ना हाताला लवकर निघत नाही आणि पाण्याने धुतलं तर ते एकदम असं चिकट होतंय. आणि त्यापेक्षा म्हटलं आधीच असं चमच्याने काढून घ्यावं. तर तुम्हाला सुद्धा बघायला कसं तरी वाटत असेल, पण खरंच रिझल्ट खूप छान आहे.
त्यानंतर मग मी थंड पाण्याने स्वच्छ चेहरा धुवून घेतला आणि बघू शकते रिझल्ट तुमच्या समोरच आहे. खूप छान रिझल्ट येतो. तुम्ही हे हातांना किंवा पायांना सुद्धा लावू शकता, फक्त जास्त क्वांटिटीमध्ये घ्यावं लागेल. तर कशी वाटली तुम्हाला होम रेमेडी नक्की कमेंट करून सांगा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.